ठाणे महापालिकेच्या आस्थापनेवर कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांना पालिकेची पूर्वपरवानगी घेऊन अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून होणाऱ्या D L G, F M, L S G D, L G S तसंच विद्यापीठाच्या माध्यमातून होणाऱ्या एम ए मराठी परीक्षा उत्तीर्ण केल्यानंतर नियमानुसार त्यांना अतिरिक्त वेतनश्रेणी लागू करण्यात येत होती. परंतु प्रशासनानं परिपत्रक काढून अतिरिक्त वेतनवाढ रद्द करण्याचा निर्णय पालिका स्तरावर घेतला आहे. हा आदेश अधिकारी कर्मचाऱ्यांवर अन्यायकारक असल्यानं तो रद्द करण्यात यावा अशी लेखी मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी प्रशासक तथा आयुक्त सौरभ राव यांच्याकडे केली आहे. महापालिका अधिकारी कर्मचाऱ्यांनी अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून होणाऱ्या D L G, F M, L S G D, L G S, M A Marathi या परीक्षा उत्तीर्ण केल्यानंतर प्रोत्साहनपर अतिरिक्त वेतनवाढ लागू केली. परंतु सद्यस्थितीत पालिकेमध्ये सातवा वेतन आयोग लागू असून अतिरिक्त वेतनवाढ अधिकारी कर्मचाऱ्यांना देता येणार नाही असा निर्णय पालिका प्रशासनानं घेतला आहे. या निर्णयामुळे जे अधिकारी कर्मचाऱ्यांनी परीक्षा दिली आहे किंवा भविष्यात जे परीक्षा देणार आहेत त्यांच्यावर अन्याय होणार आहे असं खासदार म्हस्के यांनी पत्रात नमूद केलं आहे. D L G, F M L, L S G D, L G S अभ्यासक्रम पूर्ण करतील त्या कर्मचाऱ्यांना वेतनवाढ देण्याबाबत यापूर्वी शासनानं निर्देश प्राप्त आहेत. सदर निर्णय रद्द केल्याबाबतचे शासनाचे आदेश पालिकेला प्राप्त आहेत का? तसंच सर्वसाधारण सभेनं निर्णय घेऊन एम ए मराठी परीक्षा उत्तीर्ण करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना दोन वेतनवाढी लागू करण्याबाबत झालेला ठराव शासनानं विखंडित केला आहे किंवा कसं याबाबत देखील परिपत्रकात स्पष्टता दिसून येत नाही. शासन हे वरिष्ठ प्राधिकरण आहे. तसंच महासभेनं केलेला ठराव परस्पर रद्द करण्याचा अधिकार मुख्य लेखापरीक्षकांना कोणत्या तरतुदीनुसार प्राप्त झाला आणि त्यांनी सदरचा निर्णय घेतला आणि त्यांच्या निर्णयामुळे वेतनवाढी रद्द करण्याचा निर्णय प्रशासनानं घेतला ही अत्यंत गंभीर बाब असल्याचं देखील खासदार नरेश म्हस्के यांनी पत्रात नमूद केलं आहे.